होते असं देखील कळलं.
आता कुठली रस्सी कुठला खेच माहीत नाही. ह्या अशी कुठल्या तुमच्याकडे बातम्या येतात खरंच माहिती नाही. जेव्हा केव्हा काय जर व्हायचं असेल, अजून कशात काहीच नाही, तर दोन प्रमुख नेते बसलेले आहेत, ते सांगतील ना लोकांसमोर येऊन. काय होतं, तुमच्या परसेप्शननी सगळा गोंधळ होतोय. हे कुठून तुम्हाला कळतं? जोगेश्वरी, मालाड, विक्रोळी ही सूत्र आहेत ते आम्हाला तरी ज्ञात नाहीये.
मर्जर होईल असे वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत, यावर आपली प्रतिक्रिया काय?
ही सूत्र असतात ती कुठून येतात माहिती नाही. शेवटी ते एक कुटुंब आहे, दोन एक भाऊ आहेत, दोन पक्षाचे प्रमुख पक्षांचे प्रमुख नेते आहेत, ते भेटले असतील, कौटुंबिक चर्चा झाली असेल, राजकीय झाली असेल, नक्की आम्ही कोणीच तिथे नव्हतो, त्यामुळे त्यावेळेस Maharashtra सैनिक म्हणून भाष्य करणं मी योग्य ठरणार नाही. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की कुठलाही निर्णय जर घ्यायचा असेल तर आमच्या पक्षाकडून तो फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घेतील आणि तो जो घेतील तो या Maharashtra च्या मराठी माणसाच्या, मराठी भाषेचा आणि मराठी संस्कृतीच्या हिताचा असेल, शंभर टक्के.
आज काय का
शक्य आहे का असं तुम्हाला वाटतं? या बावन्न बावन्न बिल्डिंगला ज्या स्टॉपवर नोटीस दिल्या आहेत ह्या परमनंट दिल्या आहेत का? ह्या टेम्पररी आहेत ना?
टेम्पररी
म्हणजे त्या जेव्हा टेम्पररीच्या टेम्पररी असतील त्या सोडवण्याकरता काय काय केले जाईल उपाययोजना, हे मी सांगण्याची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. अहो यांचं नियोजन आहे का हो? राजसाहेब ठाकरे काय बोलतात ते शेवटी जातंय कुठे? मुंबईची गर्दी वाढते ना, गर्दी वाढते, गाड्यांची गर्दी वाढते, लोकांची गर्दी वाढते, हे येतंय कुठून? फक्त कन्स्ट्रक्शननी होतंय का? ह्या ज्या लाखो गाड्या, हजारो गाड्या रोज ज्या मुंबईमध्ये रजिस्टर होत आहेत त्यांचा धूर निघत नाहीये का? त्यांनी वायू प्रदूषण होत नाहीये का? अहो हे साधं शाळेत शिकलेलं होतो, हे फक्त कारणं शोधतायत, स्वतःच्या चुका लपवण्याचं ही काहीतरी साधनं काढली आहेत, काहीतरी बावन्न त्यांना त्यांनी नोटीस दिलेली आहे, काय उपयोग आहे त्याचा? मग परमनंट देऊन टाका नोटीस, लावा पेनल्टी त्यांच्यावरती, प्रूव्ह करा की हे त्यांनी केलेलं आहे. आणि ह्या ज्या सगळ्या गाड्या ज्या आहेत, ज्या गाड्या ज्या फिरतात रस्ते, त्यातनं धूर निघतोय, त्याचं काय करायचं? ते सोडून द्यायचं का? पर्यावरणाचा समतोल राखण्याकरता सर्व गोष्टींचा समतोल होणं हे अत्यंत आवश्यक आहे. नुसते फारसं करू नका.
करणार.
प्रश्न इतकाच आहे की त्यांनी त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत झाडांची कत्तल करू नये, ती मनसे कुठल्याही प्रकारे होऊ देणार नाही. त्याला शंभर टक्के मनसेचा विरोध राहील, नक्की राहील.
पण त्यांनी असं म्हटलंय की आता साधुग्रामसाठी वापर केला जाईल आणि नंतर काही महिन्यांनी किंवा काही वर्षांनी पुन्हा एखाद्या विकासकाला ती जागा दिली जाईल. याच्या अगोदरच्या देखील अशीच परिस्थिती झाली असं देखील उद्धव ठाकरे म्हटले.
नाही तर ते मला जास्ती मला माहिती नाही आहे ते, परंतु जसं मी आता एक शंका व्यक्त केली मगाशीच बोलताना की याचा पुढे त्यांना काही सदुपयोग करायचा आहे का, त्याचा अर्थ तुम्ही नीट समजून घ्या की आता ह्याचा कुंभमेळ्याच्या नावाखाली हे साधुग्राम उभं करायचं आणि नंतर कोणातरी घशात घालायचं, कारण एकदा ती झाडं तुटली की त्या ठिकाणी परत ती उगवायला किती लोकांना जन्म घ्यावा लागेल? एवढी तरी बुद्धी असली पाहिजे ना तिकडच्या सगळ्या प्रशासनाला. काय आम्ही बोंबलायला पाहिजे आणि मग सांगायचं मनसे आंदोलन करते म्हणून वेळ कशाला आणता?
अक्कल ठिकाणावर ठेवून योग्य ते निर्णय घ्या, ज्यांनी कुंभमेळा यशस्वीरित्या आणि चांगला होईल. आणि कुठल्याही कॉन्ट्रावर्सीज तयार करायला जाऊ नका, त्याला शंभर टक्के मनसे विरोध करेल आणि पर्यावरणाच्या बाबतीत तर कुठल्याही प्रकारची ऍडजस्टमेंट होणार नाही.
त्यांनी
गिरीश महाजन खरं तर म्हणते की एक झाड कापलं तर त्याऐवजी आम्ही दहा झाडं लावू, तर त्यामुळे
ऐकलं होतं, जुनं ऐकलं होतं, काहीतरी एक लाख लावली आहेत, दहा लाख लावली आहेत, पन्नास लाख लावली आहेत. कापायची कशा करता? कापायचं कारण काय? दुसऱ्या जागा नाही आहेत का नाशिकमध्ये? त्यांनी सांगावं नाशिकमध्ये दुसऱ्या जागाच नाही आहेत. सहा कोटी लोक येणार आहेत ना, मला वाटतं त्यांचा आकडा आहे, सहा कोटी लोक येणार आहेत. त्यांची व्यवस्था काय केली आहे यांनी? सगळ्या प्रकारची व्यवस्था झालेली आहे? हे प्रश्न त्यांना विचारा. आणि एक काप काय, एक झाड तोडायचं आणि काहीतरी दहा झाडं लावू, हे उत्तर होऊ शकत नाही ना. तुम्ही नापास असाल तर नापासच म्हणणार आम्ही. आता नापास झालो नंतर अभ्यास करून पास होतो, म्हणजे आता तुम्ही नापास आहात ना परीक्षेमध्ये. उगाच वाटेल ती कारणं शोधू नका. उत्तम चांगल्या जागा शोधा, चांगल्या प्रकारे कुंभमेळा करा आणि जे कोणी सहा कोटी भाविक तिकडे येतील त्यांचं योग्य प्रकारे नियोजन तुम्ही केलं पाहिजे. कारण मनसेनी हे त्यांच्या काळात करून दाखवलेलं आहे आणि तुम्ही तर नाशिक दत्तक घेतलेलं आहे, बरोबर बोलतोय ना? आणि बघा नाशिकची काय वाट लागली ती. आणि दत्तक घेतलं तर हा पहिला मोठा आघात आहे कुंभमेळ्याच्या निमित्ताने की सतरा झाडांची कत्तल करतायत.
तर नाशिकमध्ये देखील निर्माण निर्माण होईल.
असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं.
हे बघा एक एक अच्छा हे बघा एक लक्षात घ्या, तुम्ही निसर्गाशी खेळलात ना तर तो तुमच्या जीवाशी खेळणार. आणि संपूर्ण जी वृक्षतोड, जंगलतोड Maharashtra त किंवा मुंबईत विशेष करून हे ज्या टू टायर सिटीज इथे ज्या चालू आहेत ह्याचे परिणाम नक्कीच सगळ्यांना भोगायला लागतील. म्हणजे ह्याच्यामध्ये जे ह्या कृती हे कृत्य जे करतायत, हे जे दुष्कृत्य करतायत त्यांनाही हे भोगायचं आहे. तेव्हा निसर्गाचा, पर्यावरणाचा समतोल आपण राखला पाहिजे, हे आपल्याला शाळेपासून शिकवतात. आणि आता बघताय मुंबई जेव्हा काय झाले, आज मी चाललो होतो काहीतरी ते फवारण्या चालू होते त्यांच्या मुंबईमध्ये. प्रदूषित झाली कशी? दिवाळी नाही, काही नाही, काहीच नाही आहे. मग अचानक हवा प्रदूषित झाली कशाने? निदान आता तरी यांनी याचा गांभीर्याने विचार करावा की किती जंगलतोड करावी, किती वृक्षतोड करावी. कारण शेवटी तो जर निसर्ग जगला ना तर आपण जगू, नाही तर त्या लाकडामध्ये आपल्याला जाळावं लागेल.
आता तुम्ही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV nine Marathi, एकमेव.